ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले जयंती आणि महिला मुक्ती दिनानिमित्त दिवा भाजपा महिला मोर्चाच्या अध्यक्षा सपना रोशन भगत यांच्या पुढाकाराने दिव्यातील मुंब्रादेवी कॉलनी येथे भाजपा कार्यालयात विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. यावेळी महिला मुक्ती दिन असल्यामुळे महिलांसाठी उपक्रम राबविताना सॅनिटरी पॅड, महिलांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर, नवीन आधार कार्ड तसेच biometric Aadhaar card update, Ayushman smart card अशा विविध कार्यक्रम घेण्यात आले. तसेच मधुमेह, उच्च रक्तदाब, इतर आजारांवर मोफत औषधे देण्यात येत होती. विशेष म्हणजे महिला मुक्ती दिनही असल्यामुळे दिवा भाजपच्या सपना भगत यांच्या कामाची पोचपावती म्हणून असंख्य महिलांनी त्यांच्या नेतृत्वाखाली काम करण्यासाठी भाजपमध्ये पक्षप्रवेश करून समाजकार्याचा वसा हाती घेतला. यावेळी दिनदर्शिका 2025चे ठाणे जिल्हाध्यक्ष यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. सदर कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून भाजपा ठाणे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, कल्याण जिल्हा सरचिटणीस नंदू परब, बिंदू दुबे तसेच सतीश केळशीकर व दिवा भाजपचे असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते यांची उपस्थिती मोठ्या प्रमाणावर होती.
जनता पार्टी दिवा मंडळातर्फे दिवा मंडळाच्या महिला मोर्चा अध्यक्षा सपना भगत, आमचे पदाधिकारी रोशन भगत आहेत, दिवा मंडळातले सर्व पदाधिकारी या ठिकाणी नंदू परब आहेत. सपना भगत यांच्या माध्यमातून आज सावित्रीबाई फुले यांची पुण्यतिथी आहे आणि त्यांचा औचित्य साधून त्यांना या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो आणि आज या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन केलं आहे. मोफत कॅलेंडर वाटप या ठिकाणी करण्यात येणार आहे. महिलांना विविध प्रकारच्या योजनाचं शिबिर या ठिकाणी सपना भगत यांनी आयोजित केलं आहे. या सर्व शिबिराला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी मी आलेलो आहे. दिवा भागामध्ये रोशन भगत आणि सपना भगत या प्रभागामध्ये अनेक उपक्रम नागरिकांकरता राबवत असतात आणि गेले अनेक वर्ष हे उपक्रम राबवतात. त्यांचं भविष्य उज्ज्वल आहे आणि त्यामुळे येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये माझ्याबरोबर ते सभागृहात असतील अशी आजच्या दिवशी शुभेच्छा देतो त्यांना. धन्यवाद.
जब वो शिक्षिका बनी, वो स्वतंत्र भारत की पहली शिक्षिका बनी। उन्होंने महिला शिक्षा पे बहुत जोर दिया। जिस समय वो अपने स्कूल में, विद्यालय में जाती थी बालिकाओं को पढ़ाने के लिए, उस समय लोग उन पर कीचड़ फेंकते थे, ये बोलकर, ये सोचकर कि ये बहुत बुरा काम कर रही हैं और समाज की महिलाओं को बिगाड़ने का काम कर रही हैं। अगर सावित्रीबाई फुले जी ने उन सब की बात सुनी होती जो उनके विरोधी थे और महिला शिक्षा की बात ना करती और रुक जाती वहीं, तो आज जो महिलाओं की स्थिति है, हम इतनी सारी महिलाएं यहाँ उपस्थित हैं, पुरुषों से ज़्यादा महिलाएं यहाँ उपस्थित हैं और हम सब देश के विकास में बढ़ चढ़ कर हिस्सा ले रही है और अपनी भागीदारी सुनिश्चित कर रही है। तो अगर उनका ये कदम ना होता तो हम आज का दिन ना देख पाते। मैं बहुत बहुत बधाई देना चाहूँगी सपना भगत जी को, जिन्होंने सावित्रीबाई फुले जी के रास्ते पर चलकर ये कोशिश की है कि जहाँ वो जिस स्थान पर रहती हैं, जिस स्थान की जिम्मेदारी उनको पार्टी ने दी है और यहाँ के सामाजिक लोगों ने दी है, उसको अच्छी तरह निर्वहन करें और महिलाओं को आगे ले जाने का काम करें। साथ ही साथ ये ना भूलें वो कि देश के विकास में उनका एक अच्छा योगदान हो रहा है अपने स्तर पर। तो एक बार फिर से मैं सपना भगत जी को बहुत बहुत बधाई देना चाहूँगी उनके अच्छे काम के लिए और आप सबको एक बार नव वर्ष की शुभकामना भी देना चाहूँगी।
दिवावासियांना 9 वर्षाच्या शुभेच्छा. आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती, त्याचबरोबर महिला मुक्ती दिन 193वी जयंती आज आपण येथे साजरी करत आहोत. आणि या जयंतीच्या निमित्ताने आपण दिव्यातील नागरिकांसाठी, महिलांसाठी आज वेगवेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. त्यामध्ये आपण आरोग्य शिबिराचं आयोजन केलेले आहे. आरोग्य शिबिराच्या माध्यमातून आपण मोफत थायरॉईडची टेस्ट आणि रँडम ब्लड शुगर, त्याचबरोबर वेगवेगळ्या तपासण्यासुद्धा आपण आरोग्य शिबिराच्या माध्यमातून ठेवलेल्या आहे. त्याचबरोबर नागरिकांसाठी मोफत आपण आयुष्यमान कार्डचं वाटप, येथे आयुष्यमान कार्डचं कॅम्प लावलेला आहे. त्याचबरोबर आधार कार्डचं कॅम्प लावलेलं आहे. नवीन मतदार नोंदणी ही सुद्धा आज आपण इथे ठेवलेली आहे. आणि आज आम्ही संपूर्ण महिला मोर्चाच्या वतीने दिव्यातील महिलांसाठी आम्ही इथे मोफत सॅनिटरी पॅडचं वाटपसुद्धा आज आम्ही इथे करत आहोत. आज येथे जमलेल्या सर्व महिलांना मी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या शुभेच्छा देते. आणि आजच्या या आपल्या कार्यक्रमासाठी उपस्थित आपले ठाणे जिल्हा अध्यक्ष वाघुले साहेब, त्याचबरोबर नंदूदादा परब, बिंदू चौरसिया आणि माझ्या दिवा मंडलातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला पदाधिकारी, कार्यकर्त्या या मोठ्या संख्येने आज इथे उपस्थित राहिलेले आहेत. त्या सर्वांचे मी मनापासून आभार मानते. धन्यवाद. आज आपण बघू शकता, भारतीय जनता पार्टी हा देशातच नाही तर संपूर्ण विश्वामध्ये एक नंबरचा पक्ष झालेला आहे आणि मोदीजींचे आचार आणि विचार घेऊनच सर्व जनता ही हिंदुत्वाचे विचार करत आहे. आणि बऱ्याचशा महिला आज आपण लाडकी बहीण योजनासारखी योजना ही महाराष्ट्रातच नव्हे तर बाकीच्या राज्यांमध्ये सुद्धा या योजनेमुळे महिला खूप प्रभावित झालेल्या आहेत. आज महिलांची संख्या ही दिवसेंदिवस भारतीय जनता पार्टीकडे वाढत चाललेली आहे. आणि आज आपण बघू शकता की भारतीय जनता पार्टी आणि मोदीजींच्या माध्यमातून बऱ्याचशा महिलांसाठी योजना राबवलेल्या आहेत. आणि कुठेतरी आजचा ह्या महिलांची संख्या बघता आज दिवा शहरामध्ये सुद्धा आज येथे शेकडो महिलांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. धन्यवाद.